prayagraj मध्ये आजपासून mahakumbh मेळा सुरू झालेला असून यावेळेला 26 फेब्रुवारीपर्यंत हा मेळा चालणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा महाकुंभात साधू भक्तांची मोठी गर्दी झालेली आहे. आज महाकुंभचं पहिलं स्नान पार पडलंय. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शाही स्नानाचं नाव बदलून अमृत स्नान असं केलेलं आहे. महाकुंभच्या पहिल्याच दिवशी एका साध्वीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. महाकुंभमधला तिचा व्हिडिओ आणि तिची मुलाखत चांगलीच व्हायरल झालेली आहे. मात्र लगेच ही साध्वी नाही तर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असल्याचा दावा करत तिला ट्रोल सुद्धा करण्यात येऊ लागलेला आहे. कोण आहे ही साध्वी, तिला का ट्रोल केलं जात आहे, पाहूया.
prayagraj मध्ये mahakumbh मेळाव्याला सुरुवात झाली आहे आणि संगम किनारा हा आखाडे आणि साधूंनी फुललाय. अशातच निरंजनी आखाड्याच्या यात्रेदरम्यान एका साध्वीचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय. लोकांनी महाकुंभमधील सर्वात सुंदर साध्वी अशी पदवी त्या साध्वींना दिली आहे. साहजिकच महाकुंभमध्ये अचानक प्रकट झालेली ही सर्वात सुंदर साध्वी कोण आहे, ती कुठून आली आहे याचा शोध सध्या सुरू झालाय. या साध्वीचं नाव हर्षा रिचरिया असं आहे. हर्षाचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. हर्षा आपण निरंजनी आखाड्याचे महामंडलेश्वर स्वामी कैलाशानंदगिरी महाराजांची शिष्य असल्याचं सांगते. आपण उत्तराखंडमधून आल्याचा दावा तिनं केलाय. हर्षाच्या सोशल मीडियाच्या बायोमध्ये हीच माहिती दिसतीये.
देखिए, मैंने ये उम्मीद नहीं की थी कि mahakumbh में आते ही मैं चर्चा का विषय बन जाऊंगी.
आप क्या साध्वी है नहीं है, इसको लेकर बड़ा संशय.
मैं साध्वी नहीं हूँ, ये मैं बार बार क्लियर कर रही हूँ, क्योंकि साध्वी होना खुद में एक बहुत बड़ी बात है.
हर्षा यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर धार्मिक आणि आध्यात्मिक पोस्ट दिसतायत. मात्र त्यांच्या फेसबुक प्रोफाईलवर त्यांच्या प्रोफेशनचे अनेक व्हिडिओज आणि फोटोशूट पाहायला मिळतायत. हर्षानं निरंजनी आखाड्याच्या साधू संतांबरोबर रथावर स्वार होऊन mahakumbh मेळाव्यात एंट्री घेतली आहे. यावेळी अर्थातच तिच्यावर अनेकांच्या नजरा खिळल्या. इतकं सुंदर असूनही तुम्ही साध्वी का झालात असा प्रश्न त्यांना विचारण्यात आलाय. तर यावर मी आपल्या मर्जीनं हा वेश धारण केलेला असून 2 वर्षांपूर्वी मी शांती समाधानाच्या शोधात होते आणि त्यानंतर मी अध्यात्म आणि सनातन धर्माकडे वळले असं उत्तर तिनं दिलंय. दरम्यान हर्षाचा महाकुंभमधला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलंय. लोकांनी हर्षाचे जुने फोटो आणि व्हिडिओज पोस्ट करत ती साध्वी नसून कंटेंट क्रिएटर असल्याची टीका केली. काहींनी नुकतंच तिला इव्हेंट होस्ट करताना देखील पाहिल्याचाही दावा केलाय. या वादात बॉलिवूडच्या कियारानंही उडी घेतलीय. हर्षाच्या फेसबुकवरील पोस्टचा स्क्रीनशॉट शेअर करत कियाराने हर्षा गेल्याच आठवड्यात बँकॉकमध्ये एक इव्हेंट होस्ट करत होती असा दावा केलाय.
जब इंसान कुछ करने जाता है तो सवाल उस पे उठते ही हैं। इतिहास उठा के देखिए, सवाल हर किसी पे उठते हैं, मुझ पे भी उठ रहे हैं, कोई बात नहीं। मैं अपने धर्म संस्कृति से ज़्यादा जुड़ना चाह रही हूँ, उसके बाद लोग मुझे खींच के पीछे ले जाना चाह रहे हैं, तो मुझे नहीं लगता वो कर पाएंगे।
या वादानंतरही हर्षाचा हा साध्वीचा लुक सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतोय. महाकुंभमध्ये जगभरातून साधू, संत, महंत आणि भाविक येत असतात. 144 वर्षांनंतर आलेल्या महाकुंभमध्येही अनेक जण आपल्या खास अशा वेशात, शैलीत येतात. मात्र यंदा महाकुंभच्या पहिल्याच दिवशी व्हायरल झालेली हर्षा सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतेय. या व्हायरल व्हिडिओनंतर तिचे फॉलोअर्सही मोठ्या संख्येनं वाढलेत. त्यामुळे येत्या काळात हर्षाची चर्चा सुरू राहीलच असं दिसतंय. Bureau report, news18 Lokmat, Mumbai.
Prayagraj Mahakumbh 2025 मध्ये देश आणि जगभरातून साधू संत आणि संन्यासींचा मेळा आता जमा झालेला आहे. या महाकुंभात एका बाबांबद्दल बरीच चर्चा रंगलेली आहे. या बाबांचं नाव आहे मसानी गोरख उर्फ IIT बाबा. IIT बाबांच्या नावाच्या प्रसिद्धीमागे एक विशेष कारण आहे. बाबांनी अभियांत्रिकी ते निवृत्तीपर्यंतचा प्रवास केलाय आणि आता ते संगम शहरामध्ये राहत आहेत. बाबा IIT मुंबईचे पदवीधर आहेत. IIT मुंबईमधून एरोस्पेस आणि एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचं प्रशिक्षण घेतल्यानंतर बाबांनी संन्यास घेतलाय. बाबांना लाखो रुपयांच्या पॅकेजची पर्वा नव्हती आणि त्यांनी सर्वस्व सोडून उर्वरित आयुष्य त्यागाच्या मार्गावरती घालवण्याचा निर्णय घेतलाय.
एक मोठी बातमी सध्या समोर येते. विधान परिषद सभापती राम शिंदेंसमोर गुरुवारी दुपारी 12 वाजता सुनावणी होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेसंदर्भात ही सुनावणी पार पडणार आहे अशी माहिती आहे. त्याआधी राम शिंदे महाधिवक्त्यांकडून कायदेशीर सल्ला देखील घेणार आहेत. आताच्या घडीची मोठी बातमी. सुपरफास्ट 100 बघूयात. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरालगत असलेल्या श्री संत गजानन महाराज मतिमंद विद्यालयातील एका 11 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. जेवणानंतर विद्यार्थ्याला अस्वस्थ वाटू लागल्यामुळं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तर आणखी 4 विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून दोघांचीही प्रकृती गंभीर आहे. यामागचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणाचा तपास करण्यासाठी ICMRची 4 पथकं बाधित गावात दाखल झाली आहेत. नागरिकांचे केस, त्वचा, रक्त आणि अन्नधान्याचे नमुने घेऊन केस गळतीचं कारण शोधलं जाणार आहे. बुलढाण्याच्या शेगावमधील केस गळती प्रकरणात आता एक नवीन धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओमध्ये एकाच वेळी महिलेच्या डोक्यावरील संपूर्ण केस गळून टक्कल पडत असल्याचं पाहायला मिळतंय. या व्हिडिओमुळे सर्वांनाच आता मोठा आश्चर्याचा धक्का बसलाय.
पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्थानकाजवळ प्रवासी जीव धोक्यात घालून जीवघेणा प्रवास करतायत. रेलिंग ओलांडताना एक प्रवासी थेट रेल्वे ट्रॅक शेजारीच पडला. प्रवासी धक्कादायक प्रवास करत असताना रेल्वे प्रशासन मात्र दुर्लक्ष करतंय. पुण्यातील वाहतूक कोंडीवरून शरद पवार गटाच्या माजी खासदार वंदना चव्हाणांनी प्रशासनाला धारेवर धरलं. पुण्यातल्या खऱ्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला कुणाकडेही वेळ नाही अशी टीका त्यांनी केली आहे. पुणेकरांनी आता आवाज उठवण्याची वेळ आली आहे असंही त्या म्हणाल्या. महापौर निवासस्थानातील बाळासाहेब ठाकरे आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम यशस्वीरित्या पूर्ण झालंय. या टप्प्यात महापौर निवासस्थान इमारतीच्या सांस्कृतिक ठेव्याचं जतन करून त्यांचं संग्रहालयात रूपांतरित करण्यात आलं आहे. पुण्यात वाहन चालकांना वाहतुकीचे नियम समजवण्यासाठी वाहतूक पोलिसांनी अनोख्या पद्धतीनं प्रयत्न केलाय. आकर्षक फोटो आणि ग्राफिक्सच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर येथे अंगणात खेळणाऱ्या 4 वर्षांच्या श्रुती या चिमुकलीवर बिबट्यानं झडप घातली. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या श्रुतीच्या गर्भवती काकूनं आरडाओरडा करत बिबट्याच्या मागे धाव घेतली. यावेळी आवाज ऐकून भेदरलेल्या बिबट्यानं तिथून पळ ठोकला. त्यामुळे चिमुकलीचा जीव वाचला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीच्या एका पोत्यामागे 8 किलो जास्त तुरीचं मोजमाप केला गेल्याचा धक्कादायक प्रकार एका शेतकऱ्यानं उघडकीस आणला. कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांच्या तुरीवर डल्ला मारला जात होता. ही बाब उघडकीस येताच शेतकऱ्यांमध्ये एकच खळबळ माजली. 7 दिवसांपासून बंद असलेली अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती उद्यापासून पुन्हा सुरू होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. हमालीच्या दरवाढीवर तोडगा निघाल्यामुळे बाजार समिती सुरू करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर कारवा मार्गावर वाघाचं दर्शन झालं. पहाटे या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांना वाघ दिसला. रस्त्यावरून ऐटीत मार्गक्रमण करणाऱ्या वाघाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. धाराशिव टिपेश्वरच्या जंगलातून धाराशिवमध्ये आलेल्या T22 या वाघाला पकडण्यात मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. यवतमाळच्या पथकानं जंगलात जाऊन शोध मोहिमेला सुरुवात केली. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या खेड तालुक्यातील जगबुडी नदीला कचऱ्यामुळे आणि प्रदूषणामुळे अक्षरशः नाल्याचं स्वरूप आलंय. त्यामुळे नदीतील मगरीच्या मृत्यूंचं प्रमाणही वाढलंय.
छत्रपती संभाजीनगरात मांजा विरोधात पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. मांजा न वापरण्याचं आवाहन करण्यासाठी पोलीस व्हॅनमधून स्पीकरद्वारे चौका चौकात जनजागृती करण्यात येते. डॉलरचा दर वधारल्यामुळे त्याचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीत पाहायला मिळतोय. सोन्याच्या दरात 1100 रुपयांनी वाढ झाली आहे, तर चांदी ही 2000 महागली आहे. सांगली मिरज मार्गे जाणारी पुणे एर्नाकुलम एक्सप्रेस 2 महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. 18 जानेवारी ते 12 एप्रिलपर्यंत ही रेल्वे सेवा सांगली मार्गे बंद असणार आहे. वाशिममधील रिसोडमध्ये वीज बिल भरण्यासाठी 7,000ची चिल्लर नाणी दिल्याचा प्रकार समोर आलाय. यावेळी 3 वीज कर्मचाऱ्यांना 7,000 मोजण्यासाठी तब्बल 5 तास लागलेत. अमरावतीमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही राणा दाम्पत्याचा पतंग महोत्सव पार पडला. यावेळी रवी राणा आणि नवनीत राणा यांनी भाजपच्या चिन्हाचे पतंग उडवले. या महोत्सवात नवनीत राणा यांनी उखाणा घेत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्यात. मकर संक्रांतीनिमित्त येवल्यात पतंग महोत्सवाला सुरुवात झाली. दरम्यान यंदा छगन भुजबळांऐवजी समीर भुजबळांनी या महोत्सवाला हजेरी लावत पतंगबाजीचा आनंद लुटलाय. त्यामुळे येवल्याच्या राजकारणाची दोर समीर भुजबळांच्या हाती असल्याची चर्चा देखील रंगली. मकर संक्रांतीनिमित्त आळंदीत माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरात वाण अर्पण करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली. यावेळी माऊलींच्या समाधीवर दुग्धाभिषेक करून हलव्याचे दागिने चढवण्यात आले. मकर संक्रांतीनिमित्त भंडाऱ्याच्या कुंभर्लीमध्ये भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं. हजारो भाविकांनी या यात्रेत सहभाग घेतलाय. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी मकर संक्रांतीनिमित्त पतंगबाजीचा आनंद लुटला. यावेळी राजकीय टोलेबाजी करत त्यांनी विरोधकांवरही निशाणा साधलाय. जुना पुणे मुंबई महामार्गाजवळच्या मुरुगन टेम्पलवर दक्षिण भारतीयांनी पोंगल सण मोठ्या उत्सवात साजरा केला. यावेळी तामिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळी आणि उडपी अशा बांधवांनी गोड खिचडीचा आस्वाद घेत आनंद साजरा केला. अहिल्यानगरच्या चिखली घाटात गॅस सदृश पदार्थांची वाहतूक करणारा टँकर पलटी झाला. टँकरमधून गॅस लीक होत असल्यामुळे परिसरात गोंधळ निर्माण झाला. दरम्यान पोलिसांनी संबंधित कंपनीतील अधिकाऱ्यांच्या मदतीनं गॅस गळती थांबवली. नंदुरबारमध्ये 7 वर्षीय बालकाचा गळा कापला गेल्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. कार्तिक गोरबे असं मृत बालकाचं नाव आहे. आजोबासोबत दुचाकीवरून जात असताना पतंगांच्या मांजामुळे कार्तिकचा गळा कापला गेला. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील पिंपळगावात शेतातील वीज कुंपणाचा स्पर्श झाल्यामुळे युवकाचा मृत्यू झालाय. अर्जुन माने असं मृत युवकाचं नाव आहे. जंगली प्राण्यांपासून संरक्षणासाठी शेताभोवती हे कुंपण लावण्यात आलं होतं.